नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पण पूर्ण श्रद्धेने पूजा कशी करायची, रुद्राभिषेक कसा करायचा, बेलपत्र कसे अर्पण करावे आणि कोणते मंत्र कोणत्या क्रमाने म्हणावे याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. महाशिवरात्री हा दिवस केवळ सण म्हणून नाही, तर आत्मशुद्धीचा, मन शांत करण्याचा आणि महादेवांशी मनापासून जोडण्याचा दिवस मानला जातो. असे सांगितले जाते की या दिवशी केलेली उपासना, जप आणि अभिषेक सामान्य दिवसांपेक्षा अनेक पटीने अधिक फलदायी ठरतो. म्हणूनच या दिवशी पूजा करताना विधीपेक्षा भावना जास्त महत्त्वाच्या असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ साधे कपडे घालावेत. घरातील पूजास्थान जिथे असेल तिथे स्वच्छ करून शिवलिंग किंवा महादेवांची प्रतिमा ठेवावी. समोर पाणी, दूध, दही, मध, तूप, बेलपत्र, फुले, धूप, दीप आणि नैवेद्यासाठी फळे ठेवावीत. नंतर शांतपणे बसून डोळे बंद करून मनात एक छोटा संकल्प करावा. आज मी महादेवांची पूजा पूर्ण श्रद्धेने आणि शुद्ध मनाने करत आहे. यानंतर सर्वात आधी शिवलिंग स्वच्छ पाण्याने धुवावे आणि रुद्राभिषेक सुरू करावा. प्रथम शिवलिंगावर हळूहळू पाणी अर्पण करावे आणि मनात किंवा ओठांवर सतत ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहावा. त्यानंतर दूध अर्पण करावे, मग दही अर्पण करावे आणि मध अर्पण करावे. शेवटी तूप अर्पण करून प्रत्येक वेळी महादेवांचे ध्यान करत राहावे. अत्यंत शांतपणे आणि श्रद्धेने अभिषेक करावा. सर्व द्रव्य अर्पण झाल्यावर शेवटी पुन्हा एकदा स्वच्छ पाणी किंवा गंगाजल अर्पण करून शिवलिंग स्वच्छ करावे. रुद्राभिषेक झाल्यानंतर महादेवांना बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्र ताजे, स्वच्छ आणि न तुटलेले असावे. बेलपत्र ठेवताना देठ आपल्याकडे राहील अशा प्रकारे शिवलिंगावर ठेवावे आणि बेलपत्र उलटे ठेवू नये. 3 पानांचेच बेलपत्र वापरावे. बेलपत्र अर्पण करताना मनात ओम नमः शिवाय असे म्हणावे. बेलपत्राचे शिवपूजेत फार मोठे महत्त्व आहे. बेलपत्राची 3 पाने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जातात. म्हणूनच महादेवांची पूजा बेलपत्राशिवाय अपूर्ण मानली जाते. त्यानंतर फुले अर्पण करावीत आणि मनामध्ये प्रार्थना करावी की माझ्या आयुष्यातील अंधार दूर होऊ द्या आणि मला योग्य मार्ग दाखवा. त्यानंतर मंत्र स्तोत्रांचा क्रम बघूया. शक्य असल्यास या क्रमाने पठण करावे. सर्वप्रथम शिवमहिमा स्तोत्र एक वेळा म्हणावे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणावे आणि श्रीरामरक्षा स्तोत्रातील पहिल्या ते 9व्या श्लोकापर्यंत पठण करावे.
त्यानंतर रुद्र अध्याय नमक आणि चमक सहित एक वेळा वाचावा आणि शिवकवच एक वेळा म्हणावे. त्यानंतर शिवगायत्री मंत्र 11 वेळा म्हणावा आणि महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणावा. त्यानंतर पंचप्रणवयुक्त महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणावा. हा मंत्र गुरूंकडून घेतलेला असल्यास म्हणावा. त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा आणि संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणावा. कालभैरव स्तोत्र एकदा म्हणावे आणि शेवटी शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा म्हणावी. एवढे सर्व मंत्र आणि स्तोत्र एका दिवसात जमत नसतील तर घाबरायचे अजिबात नाही. किमान ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्र हे दोन मंत्र श्रद्धेने जरूर म्हणावेत. महादेवांना संख्या नाही तर भक्ती महत्त्वाची आहे. सर्व जप आणि स्तोत्र पूर्ण झाल्यानंतर महादेवांची आरती करावी आणि काही क्षण शांत बसून ध्यान करावे. शक्य असल्यास त्या रात्री थोडा वेळ तरी जागरण करावे आणि त्या वेळेत शिवनामाचा जप, भजन किंवा ध्यान करावे. महाशिवरात्रीचे जागरण अतिशय पुण्यकारक मानले जाते. महाशिवरात्रीला उपवास करायचा असेल तर दूध, फळे, साबुदाणा यांसारखा साधा फलाहार करावा आणि शरीराला त्रास होईल असा कठोर उपवास करू नये. आरोग्य सांभाळूनच उपासना करावी. शेवटी महादेवांसमोर डोळे बंद करून एक छोटी प्रार्थना करावी. हे महादेवा, माझ्या आयुष्यातील अज्ञान दूर करा, मला सद्बुद्धी द्या, मला आरोग्य द्या आणि माझ्या आयुष्यातील जीवनातील योग्य मार्गावर चालण्यासाठी आणि मला माझ्या जीवनात योग्य मार्गावर चालण्याची शक्ती द्या. मित्रांनो, महाशिवरात्री म्हणजे केवळ पूजा, अभिषेक आणि मंत्र एवढेच नाही. या दिवशी मनातील नकारात्मकता, राग, द्वेष आणि अहंकार सोडण्याचा एक छोटा संकल्प केला तर तोच महादेवांना खरा नैवेद्य ठरतो. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशा श्रद्धा आणि माहितीने भरलेले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.